स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहेत. तर चला जाणून घेऊया संपूर्ण ब्रेकिंग न्यूज चे स्पष्टीकरण. चला पाहूया या व्हिडिओच्या संदर्भात टायटल BIG BREAKING NEWS, सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठीआजची मोठी ब्रेकिंग न्यूज. सरकारने नवीन नियम केले कार्यान्वित, नवीन अपडेट. या संदर्भामध्ये आपण स्पष्टीकरण पाहणार असून, नमस्कार मित्रांनो, आपले पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. ब्रेकिंग न्यूज आहे, सरकारी व निम सरकारी कर्मचारी सेवानिवृत्त झाल्यानंतर त्यासाठी जाहीर केली नियमावली. कोणती नियमावली जाहीर केली, नियमावलीतील प्रमुख बाबी कोणत्या आहेत, या नियमावलीचा सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना कशा प्रकारे फायदा होणार आहे, शासनाने लागू केलेली नवीन नियमावलीच्या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून ब्रेकिंग न्यूजचे उपरोक्त प्रश्नाच्या संदर्भात उत्तर जाणून घेऊया. चला तर करूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. आणि ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवाराला शेअर करायला विसरू नका आणि लाईक करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. पेन्शन संदर्भात सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. पेन्शनधारकांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण पेन्शन नियम जाणून घ्या, अन्यथा पेन्शन पासून मुकावे लागणार आहे. पेन्शनधारकासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण पेन्शन नियमाविषयी सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये पुढील प्रमाणे जाणून घेऊया. पेन्शनधारक यांना त्यांच्या मृत्यूपर्यंत पेन्शन दिले जाते. जर पेन्शनधारकांनी पेन्शन काढली नाही तर त्यांना पेन्शन पासून वंचित राहावे लागणार आहे. याबाबत पेन्शन नियमावलीमध्ये काही विशेष तरतुदी आहेत आणि त्या तरतुदी आपण पाहूया. इतके दिवस पेन्शन न काढल्यास म्हणजे 6-7 महिने जर पेन्शन न काढल्यास पेन्शनधारक मृत्यू घोषित करून पेन्शन बंद होते. जर पेन्शनधारकांनी सतत पेन्शन न काढल्यास त्यांना मृत्यू घोषित केले जाते व पेन्शन बंद केले जाते व बऱ्याच दिवसापासून पेन्शन न काढल्यास पुन्हाही पेन्शन सुरू करण्यासाठी नव्याने प्रोसेस करावी लागते. ही एक त्रासदायक बाब ठरू शकते. म्हणून पेन्शनधारकाने सतत 6 महिने अथवा त्यापेक्षा जास्त काळात पेन्शन न काढली असेल तर त्यांना मृत्यू घोषित करण्यात येते व पेन्शन थांबवली जाते, ज्यामुळे होणाऱ्या फसवणुकीपासून सावधानता बाळगावी लागते. दरवर्षी पेन्शनधारकांना नोव्हेंबर महिन्याच्या अखेरपर्यंत जीवन प्रमाणपत्र सादर करावे लागते. सदर प्रमाणपत्र न सादर केल्यास पेन्शन थांबवली जाते. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपल्या माहितीस्तव व्हायरल केला आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.